आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
अरे पाणी आमच्या हक्काचे, अरे पाणी आमच्या हक्काचे, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही.
नाशकात पाण्यासाठी महिलांचा पंचायत समितीवर हंडा मोर्चा. पिंपळगाव ढगा परिसरातील महिलांचा हंडा मोर्चा. नाशिक शहरासह जिल्हाभरात मागील वर्षी समाधानकारक पाऊस पडूनही ग्रामीण भागातील महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. नाशिक तालुका आणि बेलगाव ढगा विल्होळी या ठिकाणी मागील काही दिवसांपासून पाणी येत नसल्यानं येथील संतप्त महिलांनी आज तिरंगा हातात घेऊन एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं नाशिक पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. यावेळी आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा खुर्च्या खाली करा अशी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच जोपर्यंत या आदिवासी पाड्यावरील कुटुंबांना नळ कनेक्शन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नसल्याचा एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मते यांनी सांगितलं.
मोर्चा केलाय हा सर. तर आमचं आम एवढं म्हणणं आहे का आम्हाला पाणी जागेवर यावं आमच्यावाल्या. आम्ही काही ते काय म्हणते का एक दीड एक दीड किलोमीटर पाण्यावरती तुम्ही इथून आम्ही तुम्हाला नळ काढून दिले, नळ कलेक्शन केले, आम्हाला हे मान्य नाही. तुम्हाला कसं वाटतंय का तुमच्या दारामध्ये नळ असावा, तुमच्या बाया घराच्या बाहेर नाही जावा, मग आम्ही कवर हे करायचं? आम्हाला पण वाटतंय का आमच्या जवळ पण यावं, आमची पण काहीतरी अपेक्षा असेल गरीब दुबळ्यांची, पण असे आमचे हाल करू नका. आम्हाला हे म्हणणं आहे आमच्यावालं. आम्ही रस्ता क्रॉस करून काळजावर दगड ठेवून पाण्याला जातोय आम्ही. आमचे लहान लहान पोरं असताना तर आमची कधी कधी आम्ही कामाला जातो, पोरांना बी वाटतं का आपले आई वडील दमून खपून येते संध्याकाळी, ते पोरं संध्या दुपारी पाणी वाहते, गाड्या थोड्या कमी झाल्या तर पोरं पाण्याला जाते. दोन तीन वेळेस माझी पोरगी उडावली होती रस्त्यावर गाडीवर. आपलं मुंबई हवे, हा विल्होळी गावामध्ये. हो हा, रस्ता क्रॉस करून पाण्याला जावं लागतं आम्हाला. तर मग त्यांनी आम्हाला कलेक्शन काढून दिलंय तर ते पण लय लांब दिलंय, तर ते पाणी येतं दिसा आठ दोन दिवसा चार दिवसा येतंय, तर मग ते पाणी बी कधी कधी सोडत्या कधी नाही सोडते, तर ते पण आम्हाला काय माहिती होत नाही काही आज सोडलंय म्हणून, ते लांब आहे तिथून. मग आमचं म्हणणं आहे तुम्ही आमच्या घरापर्यंत पाणी पोच करावा, आमचं हे म्हणणं आहे. आम्ही
आमचं पाण्याची सोय बाबा सर, आम्ही लोळीचीच आहे, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, पण आम्हाला पाण्याची सोयच नाही. पाणी लांब आहे, त्यांनी तिथं काढून दिलं, दोन तीन किलोमीटर आहे ते बी. ते पाणी कवा येतं आम्हाला कळतही नाही, काही नाही आम्हाला. मग ते रस्त्यावरूनच पाणी व्हावं लागते. मग आम्हाला तेच वाटत आहे, आम्हाला पाण्याची सोय गरज करून द्यावं असं. मुंबई हवेच ते एकच विहिरीवरून आम्ही पाणी वाहतोय, ती विहीर आहे ते बाजूला आहे रस्त्याची, ते बाजूला, मग तिडून पाणी वा मग आम्हाला पाण्याची मागणी, आम्हाला पाणी द्यावं बा त्यांनी, असं आम्हाला वाटतं.
तालुक्यातील विल्होळी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये
गेले एकवीसपेक्षा जास्त आदिवासी कुटुंब त्या ठिकाणी आपल्या झोपडी आणि छोटे घरे बांधून राहतात आणि ते सर्व भूमिहीन आहेत. ते मजुरी करून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना पिण्याचं पाणी मिळावं या मागणीसाठी मी गेले अनेक दिवस आम्ही संघटनेच्या वतीने संबंधित प्रशासन, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, याकडे मागणी करतो. मात्र त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि या कुटुंबांना जाणीवपूर्वक, स्पष्ट आमचा आरोप आहे की जाणीवपूर्वक हे आदिवासी आहेत म्हणून यांना पाण्याचं कनेक्शन दिलं जात नाही, पाणी पुरवठा केला जात नाही. या महिलांना अक्षरशः नाशिक मुंबई जो नॅशनल हायवे आहे तो क्रॉस करून त्यांना जावं लागतं आणि त्यांचा जीव धोक्यात घालून ते हंडाभर पाणी आणतात आणि तसं त्यांचं उदरनिर्वाह ते करतात. मग आमची जी आता मागणी आहे की जलजीवन योजनेच्या अंतर्गत याही पाड्यांना, याही कुटुंबाला तिथं पाणी मिळावं, कारण शासनाच्या कुठल्याही शासनाने सांगितलं नाही की अतिक्रमण करून राहत असले तरी त्यांना पाणी द्या किंवा देऊ नका असं काही सांगितलं नाही. त्यांना पाणी दिलं पाहिजे. भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे त्यांना की त्यांना पाणी मिळालं पाहिजे, अन्न वस्त्र निवारा मिळाला पाहिजे. आणि हे भारतीय संविधानापेक्षा इथलं प्रशासन मोठं आहे का असा सवाल आम्ही आज त्यांना विचारतो. जोपर्यंत या माझ्या एकवीस कुटुंब आदिवासी कुटुंबाला तिथं कनेक्शन मिळत नाही पाण्याचं, तोपर्यंत इथून आम्ही जाणार नाही, अशी भूमिका आम्ही संघटनेच्या वतीने घेतली.
नाशिक शहरासह ग्रामीण भागात गेल्या वर्षी पुरेसा पाऊस होऊन आणि त्यातच शहरासह परिसराला पाणीपुरवठा करण्यात गंगापूर धरणात पुरेसा पाणीपुरवठा शिल्लक असताना देखील पाणी समस्येला सामोरं जावं लागतंय. असं असताना आता धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची वेळ आता नाशिककरांवर आली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घोगे, नाशिक.